नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत या पापडीच्या शेंगांचीच म्हणजेच वालाच्या शेंगांची एका सिक्रेट पदार्थाने म्हणजे पद्धतीने चमचमीत अशी भाजी. तर याला आपण पापडीच्या किंवा वालाच्या शेंगा म्हणतो. तर मस्त अशा हिरव्यागार या शेंगा असतात. तर काय करायचं, सर्वात आधी या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि यानंतर या शेंगा अशा पद्धतीने निवडून घ्यायच्या. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते, शेंगांच्या वरचं टोक आणि खालचा देठ असा ओढून काढायचा की त्यामुळे वरचा नारही निघतो आणि त्यानंतर या अशा पद्धतीने उघडायच्या. तर यामध्ये किडलेलं जर काही असेल किंवा किडा वगैरे असेल तर अगदी सहज दिसतो, म्हणून या अशा पद्धतीने उघडायच्या आणि त्यानंतरच या मोडून घ्यायच्या. तर मोडताना सुद्धा हे पहा अशा पद्धतीने मोडायच्या. जर मध्ये मध्ये नार येत असतील तर ते सुद्धा काढून टाकायचे. तर अशा पद्धतीने एक sheng निवडून दाखवलेली आहे. तर हे पहा अगदी व्यवस्थित ही निवडून घ्यायची. आता ही निवडलेली sheng बाजूला ठेवून देऊया. यानंतर आता इथे अजून एक sheng निवडून दाखवते. तर असं टोकाचा आणि देठाचा भाग असा ओढून काढायचा आणि कितीही कोवळी sheng असली तर मात्र आवर्जून उघडून पाहायची, कारण यामध्ये कधी कधी हे पहा किडलेलं असू शकतं किंवा एखादी आळीसुद्धा असू शकते. त्यामुळे या शेंगा उघडूनच निवडायच्या. तर असे बिया काढून घ्यायच्या आणि यानंतर काय करायचं, जो किडलेला भाग आहे ना तो तेवढाच काढून टाकला तरीही चालतं. बाकीची जी sheng चांगली असेल तर ती आपण अशा पद्धतीने मोडून घेऊ शकतो. आता किडलेला भाग हा बाजूला काढून टाकलेला आहे. आता उरलेली sheng आपण अशा पद्धतीने मोडून घ्यायची. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने या सर्व शेंगा मी इथे मोडून घेणार आहे, म्हणजे निवडून घेणार आहे. तर हे पहा सर्व शेंगा मी अगदी छान निवडून मोडून घेतलेल्या आहेत. आता यानंतर याची भाजी करायला घेऊयात. तर सर्वात आधी इथे पाच ते सहा मोठ्या लसूण पाकळ्या घ्यायच्या. तर मोठ्या का घ्यायच्या हे तुम्हाला कळेलच. तर हे पहा सोलून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला या खिसून घ्यायच्या आहेत म्हणून मी मोठ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर छोट्या लसूण पाकळ्या घ्यायच्या झाल्या तर एक नऊ ते दहा लसूण पाकळ्या आपण घेऊ शकतो. आणि या लसूण पाकळ्या आपण हवं तर ठेचून सुद्धा घेऊ शकतो किंवा सुरीने आपण चिरून सुद्धा घेऊ शकतो, पण इथे मात्र मी खिसून घेते. तर बघू शकता इथे एक चमचा हा खिसलेला लसूण तयार झालेला आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की मग यामध्ये दीड ते दोन पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाले की छोटा एक चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर छोटा एक चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा असे चांगले फुलले पाहिजेत व तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. यानंतर किसून ठेवलेला एक चमचा लसूण घालायचा.
लसूणसुद्धा तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा. यानंतर एक मोठा कांदा किंवा दोन दोन छोटे कांदे असे बारीक कापून घातले तरीही चालतील. तर कांदा चांगला फिकट गुलाबी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. यानंतर सिक्रेट पदार्थ म्हणजे एक चमचा बेसन घालायचं. तर साधारण एक ते दीड चमचा बेसन घातल्यानंतर ते या कांद्यासोबत चांगलं भाजून घ्यायचं. बेसन अजिबात कच्चं राहिलं नाही पाहिजे. जर बेसन घातल्यानंतर हे तुम्हाला कोरडं वाटत असेल तर एक चमचा यामध्ये पाणी घातलं तरीही चालेल, पण बेसन मात्र आवर्जून चांगलं भाजून घ्यायचं. बेसनमुळे या भाजीची चव अगदी अप्रतिम होते. यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो नाही घातला तरीही चालेल, पण टोमॅटो घातल्यामुळे भाजी एकदम टेस्टी लागते. आता टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता यानंतर बाकीचे साहित्य घालूया. तर छोटा पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालायचं. तर तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. आता यानंतर हे सर्व साहित्य एकत्र पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हवं असेल तर इथे आपण थोडासा गरम मसाला सुद्धा वापरू शकतो. आता हे खूपच कोरडं वाटत असेल तर एक चमचा इथे पाणी घालायचं. आता यानंतर निवडून ठेवलेल्या शेंगा यामध्ये घालायच्या. तर ह्या पाव किलो शेंगा आहेत आणि यामध्ये पाणी लवकर घालण्याची घाई करायची नाही. या शेंगा यामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे घातलेले सर्व मसाले या शेंगांना अगदी चांगले लागतात. आणि शेंगा यामध्ये भाजल्या गेल्यामुळे अजून चव याची वाढते, त्यामुळं पाणी हे आपल्याला थोड्या वेळानंच घालायचं आहे. तर बघू शकताय चांगलं हे परतलं गेलेलं आहे, म्हणजे साधारण एक ते दीड मिनटं या शेंगा यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. आता यानंतर पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा व पुन्हा ही भाजी एकात मिनिटभर परतवून घ्यायची. त्यामुळे घातलेल्या शेंगदाण्यांचा कूट यामध्ये चांगला मिक्स होतो. अजून यामध्ये आपण मीठ नाही घातले तर सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. तर एक छोटा चमचा इथे मीठ घातलेला आहे. मीठ सगळीकडे पसरवून घालायचं, म्हणजे मिठाचा बरोबर अंदाज येतो. आणि मिठाचं प्रमाण किंचित थोडं जास्त ठेवायचं, कारण यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. तर पाण्याचं प्रमाण हे आपल्यावर आहे. जर भाजी एकदम सुकी हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घालायचं, पण भा भाजी थोडीशी रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवायचं. तर जशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तसं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी थोडंसं जास्त टाकायचं, कारण यामध्ये बेसन घातलेलं आहे. भाजी थंड झाल्यानंतर ती घट्ट होते बेसन घातल्यामुळे, म्हणून घालताना जशी भाजी हवी आहे त्यापेक्षा थोडंसं चढ पाणी घालायचं, म्हणजे थंड झाल्यावर भाजी एकदम बरोबर होते. आता यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची व यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनटं याला असंच ठेवून द्यायचं. एक तीन ते चार मिनटं झाल्यानंतर पाहूया आता आपली भाजी कशी तयार झालेली आहे.
तर बघू शकताय ग्रेव्ही जशी मला हवी आहे तशीच झालेली आहे. मी इथे अर्धी ते पाऊण वाटी पाणी घातलं होतं आणि बघू शकताय भाजी एकदम सुकी नाही झाली. बेसन घातल्यामुळे याला छान अशी ग्रेव्ही येते. बेसन जर घातलं नाही तर ही भाजी एकदम सुकी लागते. आता भाजी शिजली का कशी चेक करायची, तर खोडलेली एक शेंग घ्यायची आणि चमच्यानी थोडी प्रेस करायची, लगेच तुटली तर भाजी आपली शिजलेली आहे. तशी भाजी शिजायला ही वेळ लागतच नाही. आता भाजी खूप गरम आहे, थंड झाल्यानंतर आपण पाहूया. तर आता यावर पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी थंड झाल्यानंतर आपण पुन्हा पाहूया. तर भाजी थंड झालेली आहे, बघू शकताय भाजी अगदी छान इथे दिसत आहे. अजिबात ती कोरडी वगैरे वाटत नाही, एकदम अशी चटपटीत चटकदार भाजी झाल्यासारखी झालेली आहे. मी तुम्हाला चमच्यात घेऊन दाखवते, हे पहा झाली आहे ना, किती छान झालेली आहे, एकदम टेम्पटिंग दिसते, म्हणजे तोंडाला पाणी सुटते ही नुसती भाजी पाहूनच. हो ना, कशी वाटली तुम्हाला ही भाजी मला कमेंट करून आवर्जून कळवा. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा आहे ना अगदी छान मस्त ग्रेव्हीवाली पापडीची म्हणजेच वालाच्या शेंगांची ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर अगदी गरमागरम खूप मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. न खाणारे सुद्धा खरंच बोटं चाटून चाटून खातील, इतकी सुंदर टेस्टी लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe.